आपण आमंत्रित केलेले आहे. सर्वप्रथम मी आमंत्रित करते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीराम कोल्हे साहेब, जिल्हा अध्यक्ष 12 बलुतेदार महासंघ यांनी आपले अध्यक्षीय स्थान ग्रहण स्वागत व्हावे. यानंतर माननीय श्री डॉक्टर राजूभाऊ डांगे, राष्ट्रीय प्रशिक्षक JCI India व आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाला श्री वासुदेवराव चौधरी साहेब, समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त जाती सकल OBC समन्वय समिती यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. पार्टी व देवा संघटना अमरावती यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर माननीय डॉक्टर राजूजी जांभे सर यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. कृपया मान्यवरांसाठी पुनश्च एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. माजी अध्यक्ष गुरव समाज, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या महिला परिषद अमरावती यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. मातेचे पूजन झालेले आहे आणि दीप प्रज्वलनाने सभागृहामध्ये मंगलमय वातावरणाची निर्मिती होत आहे.
काकू.
त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
टाकू इकडे.
तसेच आजच्या जिल्हा परिषद अमरावती यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करते. हेतू प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविक बांधण्यात असतो नियोजनाचा हेतू. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे, औपचारिकता नाही ही आत्मीय.
सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेस बलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त जनजाती समन्वय समिती अमरावतीद्वारा आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर श्रीरामजी कुंटे साहेब, जिल्हाध्यक्ष, बारा बलुतेदार महासंघ, प्रमुख.
यानंतर जिथे विकृती असते तिथे विवाद होतात, जिथे विकृती असते तिथे विवाद होतात, जिथे संस्कृती असते तिथे संवाद होतात.
चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या या पाचव्या पुष्प, पाचवं पुष्प
आम्ही हा देश अनुभवला आम्ही, हे कशासाठी? आम्ही संत गाडगेबाबांच्या भूमीत राहतो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भूमीत राहतो आणि ही प्रक्रिया खरंच आपल्याला शोभते का हो? याला जर उत्तर द्यायचं असेल बंधूंनो, हा मायक्रो ओबीसी एकत्र झाल्याशिवाय उत्तर देऊ शकत नाही लोकशाहीमध्ये. ही वास्तविकता आहे. जेव्हा आम्ही रात्री 12 वाजता, मी स्वतः तिथे होतो आणि रात्री 12 वाजता आम्ही सीपीला फोन केला आणि त्यांना सांगितलं, हे असं घडतं तर काय, तुम्ही कुठे आहात?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो.
ज्यांनी कीर्तनातून डोकं साफ केलं आणि खराट्याच्या माध्यमातून परिसर साफ केला असं.
महाराज, सबका भला करे यही आवाज करे हम, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश मेरा. पहा, म्हणजे भगवान गौतम बुद्धांनी काय म्हटलं? सबका मंगल हो, सबका कल्याण हो, सबकी स्वस्थ मुक्ती हो. जो
माननीय प्राध्यापक श्री शरदराव पुसदकर साहेब, माजी अध्यक्ष गुरव समाज यांना मी मनोगतासाठी आमंत्रित करते. कृपया सरांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
मंचावरील सर्व मान्यवर आणि मंचाच्या समोरील सर्व मान्यवर मित्रांनो, आताच आपण प्रमुख वक्त्यांचं जे भाषण ऐकलं, माझे बहुतेक मुद्दे त्यांनी कव्हर केले आणि त्यांनी आशयासह कव्हर केले, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आपण अभिनंदन केलेलंच आहे. आज तारीख आहे 11, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, परंतु परवाच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला अहिल्याबाई होळकर, लोकमाता असं मी त्यांना विशेषत्वे म्हणतो, तर लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचा स्मरण दिवस आहे, म्हणजे पुण्यतिथी आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यांचा जन्म 31/5/1725 साली झाला आणि देहावसान 13 ऑगस्ट 1795 साली झालेलं होतं. त्याच्यामुळे 13 ऑगस्टला त्यांची पुण्यतिथी आहे. जर आपल्या लेवलवर काही त्यांचं स्मरण करायचं असेल किंवा छोटे काही कार्यक्रम घ्यायचे असेल तर त्यासाठी ही सूचना आहे की परवाच्या दिवशी आपण पुन्हा एकदा त्यांचं स्मरण करू इच्छिता.
मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम अहिल्या मातेच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन करते. आदरणीय मंचवर उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय अध्यक्ष श्री कोले साहेब, डांगे साहेब, चौधरी साहेब, गोहोत्रे साहेब, जामठे साहेब, पुसदकर साहेब.
आता सांगितलंय, अहिल्या महिला परिषद ही आमच्या धनगर समाजाने स्थापन केलेले महिलेचे संघटन आहे. त्या महिलाच्या संघटनेमधली यावर्षी जयश्री शहाकार ही अध्यक्ष आहे आणि
उच्च विद्या विभूषित व्यासपीठ आणि समोर माझे सर्व बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू भगिनींनो,
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. अहो शूर आम्ही सरदार आम्हाला काय.
कुणाची भीती. देश देव प्रेमासाठी, देश धर्म प्रेमासाठी जीव घालवला आम्ही. असे आम्ही शूर सरदार. माझं ते ओळ चुकली असेल खालची, लक्षात नाही आली, रिकॉल नाही झालं ते, पण आम्ही असे शूर सरदार आहोत. आणि त्या शूर सरदारांमध्ये आयुष्याचं भलं करून घे म्हणून म्हटलं की बाई तू पदर पसरव, आणि नंतर म्हटलं की तू पदर खोच कमरेमध्ये, कारण की जीवन जगताना जेव्हा आपण संघर्ष करतो, कळत नकळत आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा
आता ज्या तालुका
ताईंचे कणखर व्यक्तिमत्व झळकतच होते. नक्कीच ताई पुरस्काराच्या मानकरी आहे हे आज त्यांनी सिद्ध केले. गोड आवाजाच्या धनी असलेल्या अनुष्काताई यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्यासाठी मी कृपया सभागृहाला विनंती करते की पुनश्च एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ताईसाठी.
त्यांना नारी सन्मान हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानिमित्त आम्ही महिला वर्गातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन.
जाऊ द्या ना. खूप खूप धन्यवाद. आता सर्वात महत्वाचे जे कार्यक्रमाचे अध्यक्ष, जसं कार्यक्रमामध्ये कुठल्याही पूजेमध्ये जसं गणपतीचं फार महत्व असतं, त्याच्या पूजनाशिवाय कुठलीच पूजा पुढे सरकत नाही, तसंच कार्यक्रमासाठी योग्य अध्यक्ष जोपर्यंत लाभत नाही तोपर्यंत कार्यक्रमाला शोभा येत नाही. आणि अजरामर करता सुखदुःखाच्या जाणीवांना तुम्ही अजरामर करता. अधीर झालो आम्ही आपल्या अध्यक्षीय भाषणाकरता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सन्माननीय डॉक्टर श्रीराम कोल्हे साहेब, जिल्हा अध्यक्ष बारा बलुतेदार महासंघ यांना अध्यक्षीय भाषणासाठी मी
धन्यवाद ताई.
आजचं हे पासपोर्ट पुष्प पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावरचं होतं आणि ज्यांनी हे आज गुंफलं अतिशय सुंदर रीतीनं, माननीय राजू भाऊजी, मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र इंजिनियर वासुदेवरावजी, या कार्यक्रमाचे आयोजक बोत्रे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा जयश्रीताई, आमच्या प्रिय भगिनी अनुष्काताई यांना कालच मातोश्री या पुरस्कारानं सन्मानित केले गेलं आणि आपणही त्यांचा यथोचित सत्कार केला. मला असं वाटतं की थोडं अध्यक्षीय भाषणाचा पायंडा थोडा बाजूला ठेवतो. खरं तर इथं उपस्थित असलेली जेवढी काही मंडळी आहे ही आपापल्या समाजाची धुरंधर मंडळी आहे आणि हे सगळे नुसते फोनवर येतात. म्हणजे आजपर्यंत बऱ्याचशा लोकांना तर मी पाहिलं पण नाही त्यांना, पण फोनवर आले इथे बोललो की जसे काही मित्र आहोत. खरं तर या लोकांचं स्वागत सुरुवातीला घ्यायला पाहिजे असते, पण हा पायंडा याच्याकरता मोडतो की सुरुवातीला फक्त 10-15 लोक असतात. त्या 10-15 लोकांना जर आपण गुलाबपुष्प दिलं तर मग नंतर जे येणारे जे लोक असतात ते तसे सुटू नये या सदहेतून हा कार्यक्रम आपण थोडा लेट घेतो आणि नुसतं तुमच्या हातात गुलाबपुष्प देऊन तुमचं स्वागत करणं हा त्या तिसऱ्या नंबरच्या धावणीकरताही आहे. त्या त्यांना ते देऊन सगळ्यांचं स्वागत करा. आता पुरुष विभागामध्ये हे आमच्या वरुड तालुक्याचे समन्वयक आहेत आणि सोनार समाज, लोहार समाजाचे, वरुडवरून प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतात. पाटमासेजी, नरेशचंद्र पाटमासे हे सुद्धा लोहार समाजाचे. त्यांच्या बाजूला आहेत ते ओतारी समाजाचे आहेत. इथे उपस्थित असलेल्या लोकांना बऱ्याचशा या समाजाबद्दलची माहिती नसते. ओतारी समाज म्हणजे हा लोहार, सुतार या जे पाच जे आपले जाती आहेत विश्वकर्माच्या, त्यातलीच ओतारी ही एक जात आहे. या जातीमध्ये तांबा आणि पितळीच्या संदर्भामध्ये त्यांनी भांडे ते नवबुद्ध समाजाचे आहेत आणि अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत अमरावतीमध्ये. प्रकाशजी आंबेडकर यांचे उजवे हात समजले जातात ते अमरावतीमध्ये. त्यानंतर बाजूला आहेत गणेशजी भोरे, हे सुवर्णकार समाजाचे आहेत. आपल्याला माहीत असेल की नरहरी महाराजांचा जो कार्यक्रम घेतला तो एकट्या या गृहस्थाने घेऊन दाखवला आपल्याला. खरोखर टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्याकडे. त्यांच्या बाजूला आहे माननीय नामदेवरावजी लवाळे सर, चर्मकार समाजाचे सर आणि त्यांचे वक्ते आहेत नंदकुमार नेतृत्व आणि स्थळ राहील ऊर्जा भवन, रेल्वे स्टेशन समोर. 25 तारखेला संत रोहिदास महाराजावर राहील. वक्ते आहेत नामदेवरावजी गवाळे. स्थळ राहील रोहिदास भवन, सर्वोदय.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर माननीय श्री राजूभाऊ डांगे सर, डांगे सर सत्कार करणार आहेत. त्यांनी सुद्धा मंचावर आहे. आणि तसेच पुसदकर सर, श्री शरदराव पुसदकर साहेबांना सुद्धा पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. कृपया जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मला तुम्हा सर्वांकडून जोरदार टाळ्यांची अपेक्षा आहे, कारण की मान्य आहे की आपण 3 तासापासून इथे बसलेले आहोत, थकलेले आहोत, पण त्यासाठी आयोजकांनी गरमागरम चहाची व्यवस्था केलेली होती. नक्कीच चहा घेतल्यानंतर तुम्हा सर्वांमध्ये एनर्जी तरी आलेलीच असेल आणि ती एनर्जी खरोखर चहा चांगला होता की नव्हता टाळ्यांमध्ये नक्कीच कळणार. म्हणून आयोजकांना हे दाखवण्यासाठी कृपया एकदा चांगल्या टाळ्या होऊ द्या. नक्कीच चहा खूप छान होता. खूप खूप धन्यवाद. या.
ज्या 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 महापुरुषांनी या समाजाकरता कार्य केलं त्या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि अमरावती जिल्ह्यात जे तीन महापुरुष जन्माला आले, ज्यांचा खराटा गाडगेबाबांना, खंजरी पत्थर के बाम बनेंगे, झाड बनेगी फूल. त्यांनी स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये फार मोठं काम केलं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांची खंजीर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे संपला असे मी जाहीर करते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोत्रे साहेबांचे मी पहिलेच आभार व्यक्त केले. त्यांनी हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणला आणि अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी 13 ऑगस्टला आहे. त्या 13 ऑगस्टच्या पुण्यतिथी या निमित्तानं हा जो कार्यक्रम आयोजित केला सर, खरोखर तुमचे आम्ही.